rajushetty यांनी सरकारला काही सवाल केलेले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती कशाला असं rajushetty यांनी म्हटलेलं आहे आणि थेट सरकारला सवाल केलेला आहे. लाडकी बहीण योजना जाहीर करता तेव्हा समिती नेमली होती का असं rajushetty यांनी विचारलंय. 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याच्या चौकशीसाठी समिती नेमली, त्याचं काय झालं असंही शेट्टींनी विचारलंय. शेतकरी कर्जमाफीसाठी आता आर या पारची लढाईची गरज आहे असा इशारा rajushetty यांनी दिलाय.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून त्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी एक समिती नेमून मगच सरकार निर्णय घेईल अशा प्रकारचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे. देवेंद्रजींना मला एकच प्रश्न विचारायचा आहे, लाडकी बहीण योजना जाहीर केली त्यावेळी कुठला अभ्यास केला होता? तुमचा अभ्यास आम्ही बघितलेला आहे. जेव्हा तुम्हाला 70,000 कोटी रुपयाचा सिंचन घोटाळ्याच्या फायली गाडी भरून दिलेल्या होत्या आणि त्यातून काय निष्पन्न झालं हेही त्या अभ्यासातून कळालं. जेल घोटाळा असेल, IT घोटाळा असेल, असे अनेक घोटाळे तुमच्याकडे पाठवले. तुमचा अभ्यास आम्ही कधी आम्हाला दिसलाच नाही.